कुणी जागा देतं का जागा? सीपीआर पोलिसांना नोंदीसाठी मिळेना जागा. सध्या सीपीआर रुग्णालयाचे विविध विभागाचे कायापालट चालू आहे. रोज होणारे अपघात, आत्महत्या आणि मारामारी या झालेल्या व्यक्ती सीपीआर रुग्णालयात दाखल होत असतात. अशा केसेसना डॉक्टर पोलीस नोंद केल्याशिवाय सदर रुग्णावर उपचार करीत नाहीत. त्यासाठी सीपीआर रुग्णालयातील एका रूममध्ये पोलीस चौकी उपलब्ध करून दिली आहे. मात्र पावसाळ्या अगोदरच वळीव पावसाने तडाखा दिल्याने सीपीआरमधील काही खोल्यात आणि पोलीस रूममध्ये गळती लागल्याने रूममध्ये साचलेल्या पाण्यात बसून अंगावर छतावरून पडत असलेले पाण्याचे थेंब झेलत पोलीस आपले कर्तव्य बजावत आहेत. त्यातच साचलेले पाणी स्वतःच बाहेर काढण्याचे काम करण्याची पोलिसांच्यावर वेळ आली आहे. त्यांना हक्काची रूम कधी मिळणार याकडे लक्ष लागून राहिले आहे. सध्या सिव्हिल सर्जनच्या समोर असलेल्या रुग्णांना उपचारासाठी माहिती देत असलेल्या टेबलवर पोलीस बसत आहेत, पण तेथेही डास असल्याने पोलीस त्रस्त झाले आहेत. पोलिसांना योग्य जागा मिळत नसल्याने रुग्णाच्या नातेवाईकांना पोलीस डायरीत नोंद करण्यासाठी सीपीआर पोलीस चौकी शोधण्यासाठी धावाधाव करावी लागत आहे. त्यामुळे पोलीस मिळेल त्या जागेत, मिळेल त्या ठिकाणी आपले कर्तव्य बजावत आहेत.